हॅलो, नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही माझी सून पूजा. आज मी आणि पूजा दोघी निघालो आहे बाहेर. आम्ही दोघीच चाललो आहे आज पहिल्यांदाच. तर हे बघा, बाहेर इतकं ऊन आहे. कधी तर घरात असतो त्याच्यामुळे ऊन काही एवढं माहिती पडत नाही, पण बाहेर आल्यावर बघतोय तर खूप ऊन आहे. आणि दोघी जणी निघालोय ओला बुक करून बाहेर फिरायला, सासू सुना. खूप सारं ऊन. पूजाची पूजाची मम्मीचं घर इथेच आहे, आमच्या घराच्या अर्ध्या तासाच्या अंतरावर तिच्या मम्मीचं घर आहे. आणि आम्ही चाललोय सध्या शॉपिंगला. त्यांच्या पूजाच्या घरी काहीतरी फंक्शन आहे, त्याच्यासाठी आम्ही चाललोय शॉपिंग करायला. तिकडून सर्वजण येणार आहेत, तिची मम्मी, भैया आणि तिची दीदी, हे सर्वजण येणार आहेत. मग आम्ही इथे डायरेक्ट इथे चाललो आहे बाजार मार्केटला आणि ते तिकडून येत आहेत. तर हे बघा आहे, हे खूप मोठं मार्केट आहे. आता हे सर्व बोर्ड वगैरे पाहून तुम्हाला माहितीच पडलं असेल की मी कुठे राहते. तर मी आज सांगणार आहे की मी कुठे राहते. तर मी राहते हैदराबादमध्ये. तर मी आले हैदराबादच्या दिलसुखनगर या मार्केटमध्ये, नियर बाय सरूरनगर. सरूरनगरपासून जवळच आहे दिलसुखनगरमध्ये हे मार्केट. आणि आता सध्या चाललेली आहे हैदराबादमध्ये सगळीकडे सगळ्या मोठ्या मोठ्या दुकानावर चाललेली आहे सेल. आता चाललाय आषाढ. आषाढ महिन्यामध्ये सगळीकडे सेल असते. तर हे बघा, हे आहे इथल्या मार्केटचं आणि हैदराबादचं सुप्रसिद्ध नाव रेड्डी ब्रदर्स. खूप मोठं हे दु शॉपिंग मॉलच आहे. यांचे खूप सारे ब्रँचेस आहेत आणि ह्या मॉलमध्ये सर्व प्रकारच्या कमीपासून ते हायेस्ट वीस पंचवीस हजारापेक्षा जास्त वरच्या साड्या सर्व इथं उपलब्ध असतात. आणि आता चालली आहे सेल सगळीकडे. हे बघा, बाजारात खूप गर्दीच गर्दी. दुकानांना असं खूप छान लाइटिंगने मंदिरासारखं सजवलेलं आहे. रात्रीच्या वेळेला तर खूपच छान वाटतं इथे. तर हे बघा, हैदराबादचं स्ट्रीट मार्केट. खूप गर्दी असते नेहमीच इथे मार्केटमध्ये आणि खूप स्वस्तमध्ये इथे सर्व आपल्याला जे पाहिजे ते इथे भेटून जातं. तर आता आम्ही आलेलो रेड्डी ब्रदर्सच्या शॉपिंग मॉलमध्ये. बघताय साड्या.
खूप गर्दी, खूप गर्दी. आम्ही तरी आम्ही आलो आहे. चार मजली हा ही बिल्डिंग आहे. तर आता आम्ही सध्या याच्या तिसऱ्या मजल्यावर आहोत. खालच्या फर्स्ट फ्लोअरवर तर इतकी गर्दी आहे की थांबायला पण जागा नाही, खूपच गर्दी आहे. मग आम्ही आलो वरती. आता हे दिसत आहेत ते तुम्हाला, ही पूजाची मम्मी आणि दीदी, ह्या दोघी आहेत. हिनबाई माझ्या आणि ती पूजाची दीदी. आम्ही तिघीजण आहोत. आणि जो व्हिडिओ शूट करतोय तो पूजाचा भैया, मोठा भाऊ. असं आम्ही चालले आता आमची शॉपिंग. सगळे घालून म्हणतोय बघा आई घालून बघा तुम्ही कसं दिसतंय, सिलेक्ट करू म्हणून मी मी त्या सर्व साड्या घालून दाखवते. इतके साड्या आहेत, इतके व्हरायटीज आहेत. आणि एरवी आपण गेलो तर ते आपल्याला काढून दाखवतात, जे पाहिजे ते आपल्याला ज्या रेंजमध्ये पाहिजे ते दाखवतात काढून. पण आता सध्या सेल चालल्यामुळे ते लोक सूट दिलेली आहे की तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही स्वतःच घ्या आणि स्वतःच सिलेक्ट करा. म्हणून सगळेजण जे पाहिजे ते काढतायत, घालतायत. नुसतं खाली कचऱ्यासारखं साड्या केलेल्या आहेत. खूपच असं साड्यांचा ढिगारा पडलेला आहे. सुचतच नाही की कोणती घ्यायची आणि सिलेक्शन करायला पण खूप वेळ लागतोय. ही मला आवडली होती, कलर पण याचा खूप छान आहे, याचा पदर पण छान होता, पण ह्याला बॉर्डरच नाही, मग म्हणून नाही घेतली. हे बघा, पिंक कलरचा याला बॉर्डर आला होता, छान होती, मऊ कपडा पण खूप छान मऊ आहे, पण याला बॉर्डर नाही आहे खाली. मी विचार केला होता की माझ्या गौराईंना घ्यायचं, लक्ष्मी यांना, पण नाही, बॉर्डर नसलं तर छान नाही वाटत, मग ठेवली. असंच बघते, खूप बघते, काही सुचत नाही कोणती घ्यायची. आता जे कोणी सध्या हैदराबादमध्ये मला पाहत असेल तर सांगते, इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तुम्हाला जे पाहिजे ते साड्या कमी रेंजच्या, जास्त रेंजच्या जे पाहिजे ते तुम्हाला भेटून जातील. लग्नाच्या सीझनमध्ये ह्याच साड्या डबल टिबल रेटने विकतात, पण आता सध्या ते अर्ध्या रेटने देत आहेत. बघा, ज्यांना यायचं असेल तर नक्की बघ येऊन बघा. बघतोय आम्ही. इतकं सारं जास्त पण आपल्याला दिसलं ना की खूप सारं कन्फ्युजन होतं की काय घ्यायचं आणि काय नाही, स सुचत नाही लवकर. तरी घेतलं आम्ही थोडेफार. इथे दोन तीन शॉप फिरले आणि ह्या रेड्डी ब्रदर्सच्या बाजूलाच एक दुसरा शॉप आहे सी बी आर म्हणून, तिथे पण छान आहेत खूप. तिथल्या पण साड्या मला खूप आवडल्या. तिथे पण आम्ही चार पाच साड्या घेतल्या आणि झालं आमचं शॉ साड्यांचं शॉपिंग. मग आम्ही आलो इथे मॉलला. हे आहे K L M shopping mall.
हे खूप मोठं मॉल आहे. इथे आम्ही थोडे ड्रेसेस वगैरे बघितले. चांगले आहे मॉल म्हणल्यावर सगळं जगमग चांगलंच दिसतं, पण मला तेवढे त्यांचे रेट तर समजले नाही, खूप जास्त रेट वाटत होते. घेतले दोन चार ड्रेस तिथे पण. ते हे बघा, आता आमचे झाली अशी शॉपिंग. ह्या साड्या आम्ही घेतलेल्या आहेत. तर जे जे कोणी व्हिडिओ बघत असतील तर सांगा मला की ह्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या आणि कितीपर्यंत घ्यायला पाहिजे. आम्हाला आवडल्या साड्या सगळ्या, खूप छान होत्या. ही बघा, ही एक अबोली कलर पिंक कलरमध्ये आहे, थोडं छान आहे ही साडी पण. आणि ह्या साड्या तर खूपच छान आहेत आणि स्वस्त पण आहेत. हे फक्त सहाशे ऐंशीच्या सहाशे ऐंशीला एक साडी पडलेली आहे. खूप छान आहे, मला आवडली ही साडी. कलर पण सुंदर आहे त्याचे. ही एक आहे, ही थोडी पैठणीमध्ये येते, ही पण छान आहे. तुम्हाला कशा वाटल्या साड्या कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी पहिल्यांदा पाहत असेल तर हा व्हिडिओ कसा वाटला, तितकं मला जमलेलं नाही आहे, पण मी जितकं होईल तेवढं शूट करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असंच नक्की माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जे कोणी पहिल्यांदा पाहत असतील ते. तर अशी आमची शॉपिंग झालेली आहे. ह्या साड्या बघा, ह्या इतक्या छान आहेत, फक्त पाचशे रुपयाला आहेत ह्या साड्या. तिथेच रेड्डी ब्रदर्सच्या बाजूचा जो शॉप आहे ना सी व्ही आर, तिथे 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 घेतलेल्या ह्या साड्या आहेत आणि खूप छान आहेत. पाचशे रुपयाला म्हणलं तर कोणाला पण पाहुण्यांना वगैरे करायला खूप छान आहेत. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.